संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांसाठी मागील 25 वर्षापासून ॲडव्होकेट किसनराव फटांगडे यांच्या अध्यक्षतेखाली मोफत चहा, पाणी आणि बिस्किट सेवा पुरवली जात आहे. पैठणकरांच्या या सेवेला वारकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. 26 वर्षापूर्वी ॲडव्होकेट किसनराव फटांगडे मामा हे स्वतः संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यासोबत आळंदी ते पंढरपूर पायी वारी करत असताना त्यांनी अनुभवले की लाखो वारकऱ्यांना पाऊस, ऊन, वारा आणि अशुद्ध पाण्यामुळे सर्दी, पडसे, खोकला, अंगदुखी, ताप यासारखे आजार होऊन पायी वारी अर्ध्यातच सोडावी लागते. यावर उपाय म्हणून त्यांना कल्पना सुचली की आपण वारकऱ्यांना सुंठ, दालचिनी, विलायची, जायफळ, मिरी वापरून आयुर्वेदिक चहा बनवून उपलब्ध करून दिला तर, शुद्ध पिण्याचे पाणी दिले तर वारकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि वारकऱ्यांना वारी अर्ध्यातच सोडण्याची वेळ येणार नाही. या कल्पनेचे रूपांतर ॲडव्होकेट फटांगडे मामा यांनी सत्यात उतरवून मागील 25 वर्षापासून त्यांनी ही सेवा निरंतर ठेवली आहे. दररोज साधारण 8 ते 10 हजार कप चहा वारकऱ्यांना मोफत दिला जातो. पिण्यासाठी शुद्ध पाणी उपलब्ध करून दिले जाते. ही सेवा सतत 15 दिवस दिली जाते. सदर उपक्रमास चांगला प्रतिसाद मिळत असून वारकरी आवर्जून शिस्तीत रांगेत येऊन नाथ महाराजांचा प्रसाद समजून ही सेवा स्वीकारत आहे. 21 सेवेकरी कोणताही मोबदला न घेता सेवाभावातून ही सेवा पुरवण्यासाठी श्रमदानातून मदत करतात. या सेवेकऱ्यांमध्ये प्रामुख्याने दशरथ खराद, विस्तार विकास अधिकारी पंचायत समिती पैठण, जिजा मिसाळ, सेवानिवृत्त शिक्षक नामदेव गवळी, प्रगतशील शेतकरी पांडुरंग आवटे, व्यापारी हरिभाऊ तुपे, विजय सारडा, विजय परदेशी, किशोर भुजबळ, कृष्णा गरड, मच्छिंद्र गलधर, मच्छिंद्र गोरे, कैलास परदेशी, आप्पासाहेब ढेरे, काशनाथ शिगुळे, अर्जुन यादव, ट्रक चालक मालक रतन मिसाळ, अविनाश मिसाळ, पाणी टँकर चालक मालक अतुल अंधारे, अतुल गायकवाड तसेच महिला सेवेकरी गोदाबाई जामदार, कुसुमताई एरंडे, वच्छलाबाई काळे यांचा समावेश आहे. या उपक्रमासाठी जे सेवेकरी आहेत ते शासकीय नोकर, व्यापारी, प्रगतशील शेतकरी, मजूर, वकील आहेत. हे सर्व दरवर्षी 15 दिवस सुट्टी टाकून, व्यापार सोडून, मजुरी बुडवून स्वकाम सेवा करत आहेत. विशेष या अभिनव उपक्रमाला लागणारा सर्व खर्च ॲडव्होकेट किसनराव फटांगडे हे स्वतः करतात. यासाठी कुठलीही देणगी, दान स्वीकारले जात नाही. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
आळंदी ते पंढरपूर पायीवारी करणाऱ्या वारकऱ्यांसाठी, माऊली भक्तांसाठी हा आयुर्वेदिक मोफत चहा या ठिकाणी वाटप केला जात आहे. मागील 20 वर्षापासून ॲडव्होकेट किसनराव फटांगडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा सर्व ग्रुप या ठिकाणी कार्यरत आहे. यामध्ये प्रामुख्याने ग्रामविकास अधिकारी दशरथ खरात, जिजाभाऊ मिसाळ, पांडुरंग आवटे, कैलास परदेशी, हरिभाऊ तुपे हे सगळे 18 सेवेकरी आणि 3 महिला सेवेकरी या ठिकाणी कार्यरत आहे. ही फक्त चहा नसून एक आयुर्वेदिक काढा आहे. यामध्ये सुंठ, मिरे, विलायची, दालचिनी, जायफळ इत्यादी आयुर्वेदिक आयुर्वेदिक वापर करून ही चहा बनवलेली आहे, जेणेकरून वारकऱ्यांना सर्दी, पडसं, खोकला इत्यादी आजारापासून ही चहा त्यांना वाचवते. या उपक्रमासाठी एक ट्रक असतो, त्याच्यामध्ये 10 क्विंटल साखर, 25 किलो चहापत्ती, 500 लिटर दूध, एक पाण्याचा टँकर याप्रमाणे ही अखंडित सेवा या ठिकाणी चालू आहे. जय हरी माऊली.